ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता आम्ही त्यांच्या खात्यात टाकतो. लाडक्या बहिणींना 2 महिन्यानंतर लगेच पैसे वाटप होणार. डिसेंबरचा 6वा हप्ता तात्काळ लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनमध्ये घोषणा केली. तर पहा, अधिवेशन संपताच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. पण लक्षात घ्या, जे प्रश्न उत्तर देत असताना त्याने क्लिअर सांगितले की लाडक्या बहिणींना त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, त्यांचा विश्वास आम्ही असफल म्हणजेच त्यांचा विश्वासाला आम्ही दगा देणार नाही, पैसे येणार आहे, कुठलीही योजना बंद होणार नाही. त्यासोबतच हे पण बोलताना त्याने एक इशारा देखील दिलेला आहे, कारण विरोधी पक्षांना ज्यांची काळजी होती की लाडक्या बहिणींना यापूर्वी देखील पैसे या हप्ता येणार आहे, हे देखील क्लिअर झालं होतं आणि तारीख देखील फिक्स झाली होती. आता हे अधिवेशन 21 तारखेला संपणार आहे. अधिवेशन 21 तारखेपर्यंत आहे. त्यासोबतच अधिवेशन संपल्याबरोबर हे संपूर्ण लक्षपूर्वक घ्या की आता तारीख देखील फिक्स झालेली आहे. आता तुमच्याकडे फक्त 2च दिवस उरलेला. आता जाणून घ्या, कारण आता पहा 21 तारखेला अधिवेशन संपत आहे, त्यासोबतच दुसऱ्या दिवशी 22 तारीख म्हणजे रविवार आहे आणि 23 तारीख म्हणजे सोमवार आहे. सोमवारी तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. फक्त त्याने पुढे बोलत असताना एक निर्णय सांगितला, विरोधी पक्षाला देखील दिला आहे. आता ते तुम्हाला जाणून घेणे गरजेचं आहे. पैसे येणार आहे, 6व्या हप्त्याचा हा सुद्धा हप्ता हा तुमचा येणार असल्याची खुद्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेलं आहे. कारण आता हे क्लिअर झालेलं आहे की पैसे येणार आहे, ही गोष्ट आता क्लिअर झाली, यामध्ये कुठलाही दुमत नाही. आता फक्त तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, कारण की पहा मुख्यमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस यांनी पुढे काय म्हणाले ते देखील पाहणे हे गरजेचं आहे. हप्त्याची घोषणा केली, हप्ते देणार आहे हे देखील आता फिक्स झालेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस काय बोलले ते देखील आता पाहणे गरजेचं आहे. आता काय काळजी घ्यावी लागेल, कारण की आता भरपूर महिलांना हे पैसे येणार आहे आणि त्यामध्ये प्रॉब्लेम देखील होऊ शकतो. कारण त्यांनी स्पष्ट म्हणलं होतं की ते निकष आहे, ज्या अटी आहे तर त्या असणारच. पूर्वी काय होतं, भरपूर महिलांनी चर्चा सुरू होती की ज्या महिलांकडे फोर व्हीलर गाडी असेल, ज्या महिलांच्या म्हणजे 2.5 लाख वर उत्पन्न असेल किंवा सरकारी कर्मचारी त्या योजनेमध्ये घरातला एखादी असेल, तर एका घरामधून 3-3 किंवा 4-4 महिलांनी लाभ घेतला असेल तर आम्हाला पैसे मिळतील का? महिलांना फार टेन्शन आलं होतं. आता कोणत्या बँक खात्यात पैसे येतील हा प्रश्न त्या ठिकाणी वेळोवेळी विचारला जात आहे.
पण त्यावर त्याने देखील क्लिअरिटी दिलेली आहे. हे मात्र क्लिअर झाले आहे की हप्ता लगेच येतोय. हप्ता पहा, 21ला अधिवेशन संपताच 22ला रविवार आहे आणि सोमवारी म्हणजेच 23 तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहे. सगळ्यात आधी कोणते जिल्हा असणार आहे त्याबाबत निकष आणि त्यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस काय बोलले हे देखील स्पष्ट आपण समोर बघूया. न्यूज चॅनलवर आता काही मिनिटांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली. महिलांमध्ये आनंदाचे उत्सव वातावरण तयार झाले. त्यांनी बोलताना एक विशेष माहिती दिली आहे की ते आतापर्यंत महिलांना जाणून घेणे आता खूप गरजेचं आहे. आता 6वा हप्ता येणारच आहे. आता यामध्ये कुठलेही मत नाही. 23 तारखेला सकाळी सकाळी सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे येतील. पण निकष लक्षात घ्या, हमीपत्र तुम्ही जे निकष भरले होते ते निकष आहात तुम्ही बसता आहात की नाही आता हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलले ते एकदा समजून घ्या. क्लिप देखील संपूर्ण डिटेलमध्ये बघूया आपण. त्या क्लिपमध्ये काय बोलले ते देखील आता संपूर्ण जाणून घेऊ की त्यांनी बोलताना एक मोठा इशारा देखील दिलेला आहे आणि तो इशारा आहे म्हणजेच बँक खात्यांच्या संदर्भामध्ये भरपूर महिलांना प्रॉब्लेम देखील आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये 70,000च्या वर महिलांना आधार लिंकिंग आजपर्यंत सुद्धा झालं नाही आणि कोणते बँक खाते चालणार यामध्ये संपूर्ण आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेऊया. कारण व्हिडिओ कट करू नका, कारण संपूर्ण लक्षपूर्वक ऐका. कारण काय होतील, बऱ्याचशा महिलांना पैसे येतील आणि तुम्हाला पैसे येणार नाही आणि त्यापासून कुठंतरी तुम्ही वंचित राहाल. कारण मागील काळामध्ये बऱ्याचशा महिलांना दुसरा व तिसरा हप्ता जेव्हा वाटप करत होते तेव्हा देखील त्यांना त्या महिलांना खात्यामध्ये पैसे येण्यास मोठी अडचणही निर्माण झाली आणि कित्येक महिलांना अजूनही पैसे जमा झाले नाही. त्यामुळे आपण कुठून व्हिडिओ बघता आणि कोणत्या जिल्ह्यातून आहात ते देखील आपण कमेंट करा. संपूर्ण महिलांना 6व्या हप्त्याची येणार आहे म्हणजेच आता सोमवारी त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक पोस्टाचं खातं असेल, इंडिया बँकचं खातं असेल, SBIचं खातं असेल किंवा राष्ट्रीयकृत कोणत्याही बँकचं खातं असेल तर ज्या महिलांना eKYC केल्या त्या महिलांच्या खात्यामध्ये तात्काळ पैसे 6व्या हप्त्याचे हे जमा होणार आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण जे काय नवीन अपडेट असेल ते देखील आपण देऊया. तोपर्यंत धन्यवाद.